दहा तेराची.
Hello guys, welcome back to my new vlog. तर आजचा ब्लॉग आपण करत आहोत सायलन त्यांच्या हॉस्टेलपासून स्टार्ट. जस्ट उठलो, नाश्ता वगैरे केला आणि आज आपण लवकरात लवकर आपल्या रूमला जायची घाई करू, कारण की वातावरण असं काही आहे पावसाचं आणि एक वेळेस पाऊस चालू झाला म्हणजे आपल्याला निघता नाही येणार. तर लवकरात लवकर आपण जाऊ. पहिलं आपण जस्ट येऊ थोडं फिरून, नाश्ता वगैरे केला आहे आणि जाऊ आपण थोड्या वेळात आपल्या आपल्या रूमवर. बाकी साहिल आपल्याला काल लवकर भेटला आणि कॉलेजला गेलेला होता.
काम होतं थोडं.
हां, थोडा वेळ म्हणजे लेट आला होता, मग तोपर्यंत आपण ब्लॉग आउट करून टाकला होता. बाकी कालचा एक्झिबिशनचा ब्लॉग आला आहे, तर ज्यांनी ज्यांनी नाही पाहिला आहे ते जाऊन बघा. तिथे एकदम भारी भारी एक्झिबिशनमध्ये वेगवेगळे प्रोजेक्ट्स वगैरे आहेत, तर तिथे आपण एक्सप्लोअर केला आहे तो व्हिडिओ, त्या ब्लॉगमध्ये तुम्हाला पाहायला भेटेल. तर जा, लवकर जा, बघा तो व्हिडिओ बघितलेला नसेल तर. यार जोरात पाऊस चालून गेला, आम्ही बाहेर जातून गेलो.
नाव.
भाई लय जोरात पाऊस चालू झाला रे. एवढ्या जोराच्या पावसामध्ये सायलन ते ओले होत चालले गेले वापस रूमकडे. मी जर गेलो तर आपल्याला वापस बदलायला कपडे अजून आपण आणले नाही सोबत, आणि एवढ्या पावसामध्ये आता जायचं म्हटल्यावर ओलं तर व्हावंच लागेल. बाकी सायलन ते तर गेले तिकडे. काय करू, जाऊ का? चला जातो. आणि साहिल छत्री घेऊन आला आपल्याला घ्यायला. बाकी आपण ओले तर नाही होणार एवढे. नाश्ता केला का तनिष? झाला झाला. Birthday boy. <laughs> चला जाऊ आता वर. प्रतीक अरे उठ, घरी जायचं, पाऊस आलाय. तर मित्रांनो आता होतो रेडी आणि पाऊस बंद होण्याची वाट बघू. जेव्हा पाऊस बंद होईल लगेच आपण इथून निघू तात्काळमध्ये आणि रूमवर जाऊ, मग भेटतो तुम्हाला. तर मित्रांनो जस्ट आता निघाले हॉस्टेलमधून आपण आपल्या रूमवर जायला. आपले प्रतीक भाऊ रूमवरच थांबतो हॉस्टेलला, साहिल आपल्याला सोडायला येतोय. चला जाऊ आपण फास्टली, भेटतो तुम्हाला स्टेशनला गेल्यावर, कारण की इथे चालायला पण अडचण आहे. गेलो स्टेशनला, स्टेशनला गेल्यावर भेटतो तुम्हाला. बाय.
आता जस्ट मरीन लाईनला पोचलो आहे. आता जाऊ थोड्या वेळात रूमवर. जस्ट चर्चगेटला आलोय, आता जाऊ रूमवर. तर मित्रांनो जस्ट आता आलो रूमवर आणि फ्रेश वगैरे होतो, आंघोळ वगैरे करतो आणि मग मी करतो नाश्ता. नाश्त्यामध्ये मी माझे फ्रुट्स वगैरे आणलेत पार्सल, तर खातो आणि फ्रेश वगैरे होतो. Then मग असं पण फोनमध्ये चार्जिंग कमी आहे, त्याला फोनला चार्ज लावतो आणि मग भेटतो तुम्हाला. तर मित्रांनो मी मित्रांच्या हॉस्टेलवरून रूमवर आलो, then नाश्ता वगैरे केला होता, then meeting वगैरे अटेंड केली आणि नंतर झोप लागायला लागली तर मी झोपून गेलो होतो. फ्रेश वगैरे तर झालोच नाही. तर मग नंतर मी डायरेक्ट आता संध्याकाळी उठलो आणि आता फ्रेश वगैरे झालो. आणि संध्याकाळ म्हणजे आता रात्रीचे जर आठच वाजलेत, तर आता आपण जाऊ डायरेक्ट जेवणाला. आणि बाकी दुपारपासून आपलं डोकं पण दुखत होतं, त्यामुळे झोप लागत होती. तर ठीक आहे, बाकी जाऊ जेवणाला आणि बघू बाकी काही एक्सप्लोअर करता येतं का करू. तर मित्रांनो जस्ट बाहेर आलोय जेवायला आणि जेवण वगैरे करतो, then जातो रूमवर. आज थोडी तब्येत डाऊन असल्यामुळे आपला ब्लॉग लवकर आज एंड होईल. बाकी रूमवर गेल्यावर भेटतो तुम्हाला आणि जेवण लवकर करतो, जातो रूमवर. काही गोळ्या वगैरे पण घ्यायच्या आहे, तर लवकरात लवकर गोळ्या वगैरे घेतो. तर फायनली मित्रांनो जस्ट जेवण वगैरे झालंय आणि आज थोडी तब्येत डाऊन असल्यामुळे आपण कुठे फिरायला गेलो नाही आणि ब्लॉग शूट करू शकलो नाही. तर मित्रांनो आजच्या या ब्लॉगसाठी आपण एवढंच शूट केलंय. तर आजचा ब्लॉग जर आवडला असेल तर लाईक कमेंट शेअर जरूर करा आणि आपल्या चॅनलला नवीन असाल तर डेली ब्लॉगसाठी आपल्या चॅनलला आता सबस्क्राईब करून ठेवा. येत्या आपण दिवसांमध्ये खूप भारी भारी असे ब्लॉग आणणार आहोत, तर लवकरात लवकर सबस्क्राईब करा. भेटू आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. I hope you guys enjoy this video. See you till the next time. Bye.